एकीकडे राज्य शासन ग्राहकांकडून लॉकडाऊन काळातील वीज बिले वसुलीचे आदेश देत आहे, तर शेतकऱ्यांना मात्र वीज मिळेनाशी झाली आहे. गिरणारे येथील राजवाडी गावात गेल्या 15 ते 16 दिवसांपासून ट्रान्सफॉर्मर जळाला आहे. विद्युत विभागाचे अधिकारी या ठिकाणी पाहणी करून गेलेले असूनही ट्रान्सफॉर्मरचे काम अद्याप झालेले नसल्यानं वीज वितरण कंपनीबद्दल गावातील शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांना आपली हतबलता व्यक्त केली आहे.
तर तिच्यात लोड झालेले आहे, तर त्याच्यामुळे ते फेल झालं आणि परत ते डबे, ते वायरिंग सगळे जळलेले. तर आम्ही त्याच्यात कंप्लेंट केली, म्हणजे तिथे बोललो साहेबांना बी, तर लाईट बिलं भरा म्हणून लाईट बिलं भरले. जवळजवळ 4-5 दिवस झाले तरी पण मग बरेच म्हणजे पहिले लोक जमत नव्हते बाबा हे लाईट बिलामुळे, मग ते कसे तरी जमा केले, भरले, तरी अजून 4-5 दिवस झाले तरी भेटलीच नाही. शेतीचं पूर्ण नुकसान.
किती दिवस झाले डीपी जवळ?
15 दिवस झाले.
आणि साहेब लोक येऊन किती दिवस झाले?
साहेब लोक म्हणजे ज्या दिवशी जळायला ते म्हणजे त्याच्यात 2-3 दिवसांनी आलते ते. आम्ही एवढे लोक आहेत ना, ज्यांच्या ज्यांच्या मोटरी आहेत तेवढे तेवढे, त्याच्यापैकी म्हणजे जवळजवळ आहे ना आम्ही 12-13 बिलं भरलेले.
आता काय नुकसान, शेतीत काय नुकसान झाले आता?
नुकसान म्हणजे आता गहू आहे, सगळे वाळून गेले, गहू आहे, थोडे थोडे भाजीपाला आहे असं.
गहू, टमाटे सर्वच गेलं बा.
या शेतकऱ्यांना लाईट नसल्यानं हातातोंडाशी आलेली पिकं पाणी नसल्यामुळे जळून जात आहे. यामुळे शेतीचं नुकसान होत आहे. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कमलाकर तिवडे, गिरणारे.